नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त झणझणीत व्हेज मराठा बनवणार आहोत. व्हेज मराठा म्हणजे कोफ्त्याचं आणि ग्रेव्हीचं मस्त असं कॉम्बिनेशन. बनवायला एकदम सोपं आहे, फक्त थोडा जास्त वेळ लागतो. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर हा व्हेज मराठा बनवण्याकरता याकरता लागणारे कोफ्ते किंवा वडे आपण सुरुवातीला बनवून घेऊयात. तर कोफ्ते बनवण्याकरता इथे मी एका मिक्सिंग बाउलमध्ये 2 उकडलेले बटाटे असे किसून घेतलेले आहेत. आता यामध्येच आपल्याला 1 कप चिरलेला पत्तागोबी घालून घ्यायचा आहे. सोबतच यामध्ये अर्धा कप किसलेला गाजरही घालायचा आहे. इथे तुम्ही गाजर बारीक चिरूनही घालू शकता. सोबतच यामध्ये 3 ते 4 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1 चमचा ठेचलेलं आलं लसूण. इथे मी 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं असं ठेचून घेतलेलं आहे, ते घालून घेतलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा चाट मसाला घालून घ्यायचा आहे. तसंच सोबतच यामध्ये आपल्याला 1 चमचा कसुरी मेथी असा हातावर क्रश करून यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. कोफ्ते बनवण्याकरता लागणाऱ्या भाज्या आपल्याला एकतर एकदम बारीक चिरून घ्यायच्या आहेत किंवा यांना बारीक असं किसून घ्यायचं आहे. तसंच भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता इथे मी हे चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच यामध्ये मीठ घालायचं नाही, नाहीतर या भाज्यांना खूप पाणी सुटतं, त्यामुळे यामध्ये पिठाचं प्रमाण वाढवावं लागतं. त्यामुळे सगळं मिक्स करून झाल्यानंतरच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. नंतर 1 कप बेसन आणि अर्धा कप कॉर्नफ्लॉवर घालून याला हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे जे भाज्यांना पाणी सुटतं त्यामध्येच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. वरून पाणी वगैरे घालण्याची अजिबात गरज नाही. यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे कोबीला पाणी सुटतं. त्यामध्येच हे पीठ आपल्याला चांगलं असं भिजवून घ्यायचं आहे. गरज वाटली तर थोडं अजून बेसन पीठ वाढवून हे पीठ आपल्याला चांगलं असं भिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच यामध्ये मीठ घालायचं नाही, नाहीतर भाज्यांना खूप पाणी सुटतं, त्यामुळे इथे आपल्याला पिठाचं प्रमाण वाढवावं लागतं. त्यामुळे नंतरच मीठ घालून यामध्ये हे पिठं घालून याला आपल्याला चांगलं असं भिजवून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी अजिबात पाणी न घालता भाज्यांच्याच मॉइश्चरमध्ये हे पीठ चांगलं असं भिजवून घेतलेलं आहे. आता यातील एक आपल्याला छोटा गोळा घेऊन कोफ्ता तयार होतो का ते चेक करायचं आहे. जर असा कोफ्ता तयार होत असेल तर ठीक आहे, पण हे पीठ जर खूप सैल आहे असं वाटत असेल तर यामध्ये तुम्ही बेसन आणि कॉर्नफ्लॉवरचं अजून थोडं प्रमाण वाढवू शकता. आता इथे आपलं पीठ चांगलं भिजवून झालेलं आहे. आता हाताला थोडं तेल लावायचं आहे आणि यातील एक गोळा घेऊन याला असं गोल फिरवून घेऊया आणि नंतर याला लांबट आकार देऊन घेऊया.
तर बघा, इथे आपला मस्त असा कोफ्ता तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने मी उरलेले सर्व कोफ्ते बनवून घेणार आहे. इथे तुम्ही गोल कोफ्तेही बनवू शकता. इथे माझे सगळे कोफ्ते बनवून तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे कोफ्ते आपण तळून घेऊयात. त्याकरता गॅसवरती मी कढईत आधीच तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक एक कोफ्ते अलगद तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तेलामध्ये बसतील इतके आपल्याला कोफ्ते सोडून घ्यायचे आहेत. खूप गर्दीही करायची नाही, नाहीतर तेलाचं टेम्परेचर एकदम कमी होतं आणि कोफ्ते व्यवस्थित तळले जात नाहीत. कोफ्ते आपल्याला मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे आहेत. खूप मोठ्या किंवा खूप लहान आचेवरती हे कोफ्ते तळायचे नाहीत, तर मध्यम आचेवरतीच हे कोफ्ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते व्यवस्थित तळले जातात. कोफ्ते तेलात सोडून झाल्यानंतर लगेच झारा किंवा चमचा लावायचा नाही, तर थोडेसे सेट झाले की मग यांना पलटून घ्यायचं आहे आणि याला छान सोनेरी रंगावरती तळून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवरती हे कोफ्ते तळायचे नाहीत, नाहीतर हे वरून तर पटकन तळले जातील पण आतपर्यंत ते व्यवस्थित तळले जाणार नाहीत. तसंच खूप लो फ्लेमवरतीही हे कोफ्ते तळायचे नाहीत, तर मध्यम आचेवरती हे आपल्याला मस्त असे सोनेरी रंगावरती येईपर्यंत अलटून पालटून तळून घ्यायचे आहे. तर बघा, इथे मी मध्यम आचेवरती छान सोनेरी रंगावरती हे कोफ्ते तळून घेतलेले आहेत. अगदी मस्त दिसत आहेत, तुम्ही बघू शकताय. आता हे कोफ्ते आपण तेलातून नितळून काढून घेऊया आणि उरलेले कोफ्तेही असेच तळून घेऊयात. किती मस्त दिसत आहेत तुम्ही बघू शकताय. हे कोफ्ते तुम्ही असेचही खाऊ शकता, खूप छान लागतात, अगदी मंचुरियनप्रमाणे लागतात, कारण यामध्ये आपण कोबी, गाजर, आलं लसूण घातलेलं आहे. सॉससोबत खायलाही खूप छान लागतात. कोफ्ते तर तयार झालेले आहेत. आता यासाठी लागणारं वाटण किंवा ग्रेव्ही कशी बनवायची ते पाहूयात. तर इथे गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालूयात. जिरे चांगले फुलले की यामध्ये आपल्याला 1 चमचा अख्खे धने घालायचे आहेत. सोबतच 2 मसाला वेलची, 4 ते 5 लवंग, 4 ते 5 काळी मिरी, 4 हिरव्या वेलची, 1 इंच दालचिनीचा तुकडा आणि 7 ते 8 सुक्या लाल मिरच्या. आता हे आपल्याला हलकंसं परतून घ्यायचं आहे. आता हे हलकंसं परतून झालं की यामध्ये आपल्याला सुकं खोबरं घालायचं आहे. तर सुक्या खोबऱ्याची अर्धी वाटी घ्यायची आहे, त्याला असं कट करून घ्यायचं आहे आणि ते यामध्ये घालायचं आहे. आता हे सगळं आपल्याला हलवून हलकं भाजून घ्यायचं आहे.
सुक्या खोबऱ्यामुळे या वाटणाला खूप छान चव येते, त्यामुळे सुकं खोबरं अजिबात स्किप करू नका. आता हे सगळं आपल्याला खोबऱ्याचा हलका रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी खोबऱ्याचा हलका रंग चेंज होईपर्यंत याला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 4 मीडियम साईजचे कांदे असे स्लाइसमध्ये कट करून घ्यायचे आहेत आणि ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आणि हे सगळं असं हलवत मीडियम टू हाय फ्लेमवरती कांदा ट्रान्सलूट होईपर्यंत किंवा कांद्याचा हलका रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा हलका परतून झाला की यामध्ये 2 हिरव्या मिरच्या अशा कट करून घालायच्या आहेत. सोबतच 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं असं कट करून घालायचं आहे आणि याला चांगलं कांद्यासोबत परतून घ्यायचं आहे. कांद्याचा हलका रंग चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला 3 मीडियम साईजचे टोमॅटो असे मोठे मोठे कट करून घ्यायचे आहेत आणि ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे 2 ते 3 मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो पटकन मऊ होतात, म्हणजे पटकन शिजले जातात. आता हे आपल्याला एक 2 ते 3 मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 10-12 काजूच्या पाकळ्या, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मिरची पावडर घालून घ्यायची आहे आणि याला चांगलं मिक्स करून फक्त 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. खूप जास्त परतायचं नाही, तर फक्त 1 मिनिटभर याला परतून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी हे चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला साधारण 1 ग्लासभर इतकं गरम पाणी घालून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, इथे आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे. साधारण 1 ग्लासभर गरम पाणी घालून झालं की यामध्ये 1 मोठा चमचा तीळ आणि 1 मोठा चमचा आपल्याला खसखस घालायचा आहे आणि याला चांगलं असं हलवून घ्यायचं आहे. हे चांगलं हलवून झालं की यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम टू लो फ्लेमवरती हे 5 ते 6 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मीडियम टू लो फ्लेमवरती हे मी चांगलं 5 ते 6 मिनटं शिजवून घेतलेलं आहे. झाकण काढायचं आहे, परत एकदा याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. टोमॅटो छान असे मऊसूत शिजले गेलेले आहेत. सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर यामध्ये छान उतरलेला आहे. आत्ता मात्र आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हा मसाला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. हा मसाला थंड झाल्यानंतर याला मिक्सरमधून अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता आपण भाजी बनवायला घेऊयात. त्याकरता इथे मी गॅसवरती कढई आधीच गरम करण्यासाठी ठेवलेली होती. त्यामध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे.
या भाजीसाठी थोडं तेल जास्त लागतं. तेल हलकं गरम झालं की यामध्ये बारीक चिरलेलं लसूण आणि बारीक चिरलेलं आलं घालायचं आहे आणि याला हलकं परतून घ्यायचं आहे. आलं लसूण हलकं परतून झालं की यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा बारीक असा चिरून घ्यायचा आहे आणि तो यामध्ये घालून याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. कांदा परतत आहे तोपर्यंत आपण जे मगाशी वाटण केलं होतं ते थंड झालेलं आहे, ते मिक्सरमधून आपण बारीक वाटून घेऊयात. ते वाटत असताना त्यामध्ये आवश्यकता वाटली तर अगदी 3-4 चमचे पाणी घालून त्याला बारीक वाटून घेऊ शकता. इथे मी पाणी वगैरे काही न घालता याला बारीक असं वाटून घेतलेलं आहे. अगदी मस्त असं वाटण तयार झालेलं आहे. इकडे आपला कांदाही मस्त असा परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपल्याला तयार सगळं वाटण घालून घ्यायचं आहे. तर हा सगळा मसाला आपल्याला चांगला बारीक वाटून घ्यायचा आहे. मसाला चांगला बारीक वाटून घेतला की ग्रेव्ही छान दाटसर होते. आता हा मसाला आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. साधारण एक 12 ते 15 मिनटं हे आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे किंवा जास्त वेळ असेल तर याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. थोडा जास्त वेळ लागतो पण याला तेल सुटेपर्यंत परतून घ्या, म्हणजे ही भाजी चवीला खूप छान लागते. तर बघा इथे मी साधारण एक 17 ते 18 मिनटं याला चांगलं असं परतून घेतलेलं आहे. बाजूने छान असं तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. इथे आमच्याकडची पॉवर गेलेली आहे त्यामुळे असं दिसत आहे. आता इथे मी हे चांगलं 17 ते 18 मिनटं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण काही पावडर मसाले घालू. 1 चमचा धने पावडर, 1 चमचा तिखट. इथे मी घरगुती साठवणीतील तिखट घातलेलं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तसंच तुम्ही इथे कांदा लसूण चटणी घातला तरीही चालेल. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला चांगलं मिक्स करून परतून घ्यायचं आहे. इथे आपण मगाशी वाटण बनवतानाही मीठ घातलेलं आहे, त्यामुळे टेस्ट करूनच यामध्ये तुम्ही मीठ घाला. आता हे आपल्याला चांगलं मिनिटभर परतून घ्यायचं आहे, म्हणजे मसाल्यातील कच्चेपणा निघून जाईल. एक मिनिटभर हे परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1.5 ते 2 ग्लास इतकं गरम पाणी घालायचं आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. ग्रेव्ही तुम्हाला कशी हवी आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे मी साधारण 2 ते 2.5 ग्लास इतकं गरम पाणी घातलेलं आहे. ही भाजी थोडी घट्टच असते, पातळ नसते. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला एक उकळी येऊ द्यायची आहे. चांगलं मिक्स करून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती याला एक उकळी येऊ द्यायची आहे. गरम पाणी घातलेलं आहे त्यामुळे याला पटकन उकळी येते.
अगदी मिनिटभरात याला चांगली उकळी येते. झाकण काढायचं आहे आणि याला परत एकदा तळापासून हलवून घ्यायचं आहे. मस्त दाटसर अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा कसुरी मेथी हातावर अशी क्रश करून घालायची आहे. सोबतच यामध्ये आपल्याला सगळ्यात शेवटी 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, गरम मसाला आधी घालायचा नाही तर सगळ्यात शेवटी गरम मसाला घालायचा आहे. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊयात. आता जरी ही ग्रेव्ही पातळ वाटत असली तरी कोफ्ते घातल्यानंतर ही घट्ट होते. आता ही आपली मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. ग्रेव्ही किती मस्त दिसत आहे तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये आपल्याला सगळे कोफ्ते घालायचे आहेत. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. फक्त 2 ते 3 मिनटंच हे कोफ्ते आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. आता जेव्हा तुम्हाला जेवायचं आहे त्याच्या आधी 5 मिनटं यामध्ये कोफ्ते घालायचे आहेत आणि मग 2 ते 3 मिनटं याला शिजवून घ्यायचं आहे. फार आधी जर कोफ्ते यामध्ये घातला तर ते गाळ होतात, त्यामुळे जेवायला बसायच्या आधीच आपल्याला यामध्ये कोफ्ते घालायचे आहेत आणि झाकण लावून 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचे आहे. इथे मी हे कोफ्ते 2 ते 3 मिनटं छान असे शिजवून घेतलेले आहेत. आता यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तयार झाली आपली मस्त झणझणीत व्हेज मराठा. चवीला अप्रतिम लागते. बनवायला थोडा जास्त वेळ लागतो पण ही चवीला खूप छान लागते. अशी ही व्हेज मराठा तुम्हीही घरी बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye.